नमस्कार मित्रांनो मित्रांनो ativrushti nuksan bharpai म्हणजेच anudan जे आहे ते खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे व शेतकऱ्यामार्फत जी काही अनुदानाची प्रक्रिया आहे म्हणजेच kyc, ती kyc शेतकऱ्यामार्फत झालेली आहे व आता ज्या काही शेतकऱ्यांची kyc झालेली आहे अशा शेतकऱ्यांना आता थेट डी बी टीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये anudan जे आहे ते जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर Shrikant TOS यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा, कारण आपण अशीच नवनवीन माहिती अपडेट्स आपल्या चॅनलवरती देत असतो. तर मित्रांनो, तुमची kyc झाली असेल व anudan तुमच्या खात्यामध्ये जमा झाले नसेल तर तुम्ही त्याचे स्टेटस जे आहे ते सुद्धा चेक करू शकता व स्टेटस कशा पद्धतीने चेक करायचे यावरती सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर त्याची जी काही लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे व आय बटनमध्ये सुद्धा ॲड केली जाणार आहे. तर मित्रांनो, तुमचे जर anudan आणखीनसुद्धा जमा झाले नसेल तर जे काही anudan आहे ते लवकरात लवकर शासनामार्फत जमा करण्यात येणार आहे व याचे जे काही अमाऊंट आहे ती तुमच्या खात्यामध्ये क्रेडिट होणार आहे व बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी जे काही anudan आहे ते खात्यामध्ये जमा झालेले आहे व ज्या शेतकऱ्यांचे झालेले नाही अशा शेतकऱ्यांना आता जवळपास येणाऱ्या पंधरा ते वीस दिवसामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांचे जे काही anudan आहे म्हणजे kyc झालेल्या शेतकऱ्यांचे anudan हे खात्यामध्ये वितरित केले जाणार आहे. जर करता तुमची kyc अजूनही झालेली नसेल तर तुम्ही कुठल्याही आपले सरकार सेवा केंद्रावर जाऊन आपली kyc जी आहे ती करून घ्या, कारण anudan जे आहे ते लवकरात लवकर खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.